कंधार तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष बालाजी कदम काही शेतीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या ठिकाणी शेती बांधावर पोहोचले आहेत. आपण त्याच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार, जय जिजाऊ. मी बालाजी माणिकराव कदम दही कळंबेकर, क्रांतिकारी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष कंधार. खरोखर काल 28 तारखेला सकाळी 6 वाजता पावसाने ढगफुटीचा प्रकार, एक प्रकारचा ढगफुटीचा प्रकार झाला. सकाळी 6ला पाऊस सुरू झाला ते 11 वाजेपर्यंत सारखं ढगफुटी झाली. जमिनी, नाल्या, होळं हे सगळे शेतातले सगळे हे एकच होऊन गेलं. गावागावा घराघरामध्ये पाणी शिरलं आणि नुकसान म्हणजे असे जुन्या माणसाला आम्ही विचारलो, ते म्हणले की बाबा 1982 पासून ते आतापर्यंत हे पहिलाच पाऊस आहे असा असा हे ढगफुटीचा शेतकऱ्यावर संकट कोसळला आहे. शेतकऱ्याला कोणीच मायबाप नाही आणि खरोखर शेतकऱ्याची अशी अवस्था झालेली आहे की माय भीक मागू देना आणि बाप भीक मागू देना आणि माय घरी जेवाय देना, अशी परिस्थिती शेतकऱ्यात झालेली आहे. हे पहा, हे सगळं दहीकळंब्यामध्ये दहीकळंबा, लाडका, गुंडा, दिंडा, बिंडा, उमरा, चिखली या गावामध्ये पावसाने असा थैमान माजून टाकून दिला आहे की ढगफुटीच्या वर झाले. 1982 पासून हे पहिलाच पाऊस होय असा हे मागाने लोक सांगत आहेत. तरी माझी राज्य शासनाला कळकळीची विनंती आहे की आपण तातडीने येऊन हे चौकशी करून याची पाहणी करून तर एकरी 50,000 रुपये या शेतकऱ्याला द्यावं असे मी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्ष या नात्यानं सांगू इच्छितो. आणि स्वतः येऊन पंचनामे करावं. कोणाला जर काय संशय वाटत असेल तर काल तलाठी साहेबाला मी फोन केला, तहसीलदार साहेबांना मी फोन केला आणि त्यांना सांगितलं. ते तलाठी साहेब म्हणले, बाबा मी तुमच्या तिथं गावाच्या जवळच फुलावर आहे. तहसीलदार साहेबाचा फोन लागत नाही आणि हे नेटवर्कचा प्रॉब्लेम बी आहे कालपासून. आणि काल रात्री फाटे 2:30 वाजता पाऊस सुरू झाला तरी 5:30 वाजतोर कालच्यापेक्षा सवयीनं मोठा पाऊस. आणि त्याच्यानंतर हायते बी जमिनी कुठं वरी माळा कोळाला कोणत्या माळा कोणत्यात असतील ते सुद्धा रात्री खडून गेले आहेत. तरी शासनाला, राज्य शासनाला माझी कळकळीची विनंती आहे की आपण शेतकऱ्याचं सरकार म्हणून जाहिरात केलं होतं, शेतकऱ्याला तातडीने मदत द्यावं. नाही दिल्यास क्रांतिकारी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरेल आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देईल. यांच्याकरता मी राज्य शासनाला कळकळीने सांगतो, विनंती करतो. हे बघा, हे शेतकऱ्याचं हे बघा, हे काय हाल आहे. मग तुमचं नाव काय?
धनराज नागुराव गंद्रेवाल.
हे धनराज नागुराव गंजराव. तुमचं? संदीप व्यंकटी कदम. हे यांची शेती आहे. हे काय शेतकऱ्याची अवस्था आहे राज्य शासनानं पाहून घ्यावं. तहसीलदार साहेबांनी स्वतः यावं. तलाठी साहेबांना मी काल फोन केला होता, सगळ्यांना फोन केला मी की बाबा या शेतकऱ्याला ताबडतोब 8 दिवसाच्या आत यांच्या घरामध्ये अन्न सुद्धा अन्न अन्न राहिलं नाही. दहीकळंब्यामध्ये लाडका, दुंडा, दिंडा, बिंडा, गुंडा या 3-4 गावामध्ये तर त्या साधे पत्राचे घर आहेत, तिथं तर त्यांना जेवण सुद्धा करून खायची अवस्था नव्हती. एवढी बिकट अवस्था ती जर ढगफुटी झालेली आहे. तरी माझी शेतकरी संघटनेच्या वतीनं, तालुका अध्यक्ष पदाच्या वतीनं मी राज्य शासनाला विनंती करतो की ताबडतोब हे पंचनामे करावं, नाही गेलं तर सरसगट 50,000 रुपये एकरी या शेतकऱ्याला अनुदान द्यावं, तरी हे शेतकरी वाटेवर येते. नाही गेलं तर शेतकरी आत्महत्या वाढायचे प्रयत्न आहेत. म्हणून मी तुम्हाला खरोखर सांगतो, राज्य शासनाला विनंती करतो, माझ्या पक्षाच्या वतीनं, माझ्या संघटनेच्या वतीनं विनंती करतो, राज्य शासनाने ताबडतोब पंचनामे करावं आणि एकरी 50,000 रुपये यांना भरपाई द्यावं. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय जिजाऊ.
आमची लाईन सुद्धा तुटली बघा, एवढं हे झालं बघा आता. 2 दिवस झाले लाईट, 2 दिवस लाईट. आंबा एक तार आहे.
तहसीलदार साहेबांचा नंबर सांगा मग तुम्हाला दोन दोन अक्षर. थांबा.
काल आलतो. काल आलते.